जय भवानी माता गारावरी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्याचं पुरसुंगीकरांचं नामांत मैदान अखंड महाराष्ट्रामध्ये बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासामध्ये या पुरसुंगी गावचं नावाने हवेली तालुक्याचं नाव आवर्जून घेतलं जातं असं हवेली तालुक्यातील एक नामांत मैदान पुरसुंगीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये आजचे जवळजवळ तेवीस फेडे झाले आणि दुसऱ्याचे जवळजवळ अठरा फेरे झाले सेमीचे सात फेडे पळून आले आणि त्यानंतर फायनलचा फेरा एक पळून आला त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय जय भाऊनी माता गाडा ओढणी पोर्णी ना उत्सवानिमित्ताऐजी भव्य आणि दिव्याच्या नामांत व्हायला आणि आजच्या मैदानातील सातव्या नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरती लावलेली गाडी आहे संकिता रंजित निंबाळकर फलटा समाजसेवक संतोष शेठ तोडकर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली रणजित शेठ निंबाळकर पलटण विठ्ठल विठ्ठल बोर समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा घरचा साथ पाला डाळीला सर्जा आणि उजवीला असाई तर आजच्या भव्य आणि दिव्याच्या पुरसुंगी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी जय भवानी माता गाडाओडणी पौर्णिमा उत्सवानिमित्त निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्या असं पुरसुंगीकरांच नामांकित वैदा आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात वर लावलेली गाडी सुनील बाळासाहेब आडोक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहिली बाळासाहेब ब्रम्ह मोडक वडकेकरांचा मथुर पाहिला आणि दगौडीला द्वारकाधी गोशाळा विकरायनगर फुरसुंगेकरांचा हारण्या पाहला त्या आजच्या भव्य आणि दिव्यासा फुरसुंगीकरांच्या नामवंत मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानखरे जय भावानी माता गारा ओडणी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्यासा फुरसंगीकरांचा नामांकित मैदा आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी क्रमांक धावलेली गाडी वकील निशाण ग्रुप गुजरवारी आणि सर्जा अठरा अठरा ग्रुप भारतीय विद्यापीठ या गाडीचा अच्छा मैदाना म्हणजे पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळी डावीला पाहिला वकील निशाण ग्रुप गुजरवाडी करांचा खरेदी शनी आणि पदौडीला पाला श्री शेठ कोपरे भारतीय विद्यापीठ करांचा सर्जा आजच्या भव्य आणि दिव्याशा फुरसुंगेकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरे जय भवानी माता गाडा ओढणी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्याशा पुरसुंगीकरांचा नामांकित भजा आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती लावलेली गाडी राणा फंड रांजणगाव क्षेत्र भाऊली आणि या संदीप कापडे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळी वजूला पाहिला यश संदी प्रकार परत फुरसुंगे फुरसुंगीकरांचा फुरसुंगी भारत केसरी किताबाचा वजीर आणि त्या गुजरुला पाहिला जितुराणा फंडर रांजणगाव क्षेत्र मावळीकरांचा मुरल्या ते आजच्या भव्य आणि दिव्या मैदानातील फुरसृंगीकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मान करे जय भवानी माता गाडा पौर्णिमा उत्सवानिमित्त निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्या फुरसुंगीकरांच नाम म्हणतो आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी क्रमांक एक वरती धावलेली गाडी बनेश्वर प्रसन्न हॉटेल दक्कन पटार नसरापूर अरविंद शेठ गलवडे कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय आला सुंदर अशी गाडी पाहिली हॉटेल दक्कन पठार नसरापूर गणेश शेठ कदर नसरापूरकरांचा सल्तान उरपा शिव आणि जगा पाला अरविंद शेठ वाडकर कात्रज पुणे यांचा लक्ष त्या आजच्या वैव आणि दिव्याशा फरसृंगेकरांच्या नामवंत मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी जय भवानी माता गाडा ओढणी पौर्णिमा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्यांच्या फुरसुंगीकरांचं नामांत वैदा आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी शंभर महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटुर फिरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पावी पृथ्वीराज बाबा कुटुर फे आणि जुळवारीकरांचा राजा आणि गजवडीला पाला गोकुळांना झेंडे किरण जाधवराव विकी पवार वडकीकरांचा चिख्या त्या आजच्या भव्य आणि अशा पुरसुंगीकरांच्या नामवंत मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी जय माता गाडा पौर्णिमा उत्सवा निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्या असं नामांत आणि पारदर्शक असं पुरसुंगीकरांचं मैदान आजच्या मैदानातील शाईन गाडीचा मानकरी आणि एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती रावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न भाई दुबार सुसगाव सन्नीगुप पिंटू शेडमुळे कोळकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला सुंदर अशी गाडी पाहिली सुंदर असा जोड पाला उजवला पाळा मोह शेड जुमा अर्णवशेट साळुंके सुसगाव आणि सचिन शेगरात वरचोले यांचा सप्ता केसरी बकासो बकासोर आणि त्यादुरीला पाला सरपंचा किरबा शेठमोडक संदेप उर्फा पिंटू शेट मोडक वर्किका आणि लक्ष्मण पाटील यांचा सुंदर उर्फा कॉकटेल त्यातच्या वैव्य आणि दिव्या अशा पुरसुंगेकरांच्या नामवंत मैदानातील कॉकटेल आणि बकासोर हे एक नंबरचे मानकरी सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुण्यात समस्त पुनसुमी ग्रामस्थांच्या वतीनं आणि त्याचबरोबर हवेली तालुका बैलगाडी संघटनेच्या वतीनं मनपूर्वक आपल्या सर्वांचा एकदा धन्यवाद चला